जय शिवराय मित्रांनो आणि जय श्री गणेशा. तर गणेश उत्सव चालू आहे आणि गणेश उत्सवाच्या शुभारंभवर महाराष्ट्र राज्य सरकारने आपल्याला एक गुड न्यूज दिलेली आहे, ती म्हणजे Marine Lines to Bandra coastal road phase 2 चालू करण्यात आलेला आहे सर्वसाधारण मुंबईकरांसाठी. कोस्टल रोडची सुरुवात करणार आहे मरीन लाईन्स टू BKC हा आपला सफर असणार आहे. तर आपल्याला पहिला आहे ना दक्षिण मुंबईमधला उपनगरामध्ये जायला म्हणजे मरीन लाईन्सवरून वरळीपर्यंत या BKCपर्यंत जायला आपल्याला 40 ते 45 मिनटं लागतायचे. पण आता हाच कोस्टल रोड पकडून आपण अवघ्या 10 ते 12 मिनिटात आपण हा पार करणार आहे. तर आपण बघूया, पूर्ण डिटेल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देईल आणि आपण आता सुरुवात करूया. तुम्ही बघत आहे Sudhir with Jyoti vlogs आणि आपण गणरायाचं नाव घेऊन सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. चला सुरू करूया. तर आता आपण आहे ना मरीन लाईन्सला पोहोचलेलो आहे. ट्रेनने आलेलो आहे आपण अंधेरी टू चर्चगेटपर्यंत, कारण का टू व्हीलर आणणं पॉसिबल नाही आहे इथे, कारण का कोस्टल रोड फेज 2 वरनं टू व्हीलर नाही अलाउड आहे, फक्त फोर व्हीलर अलाउड आहे. तर आता आपण आहे ना इकडे थोडा सिनेमॅटिक व्ह्यू आपण एन्जॉय करूया आणि मग निघूया. तर आता आपण आहे ना मरीन लाईन्सवरून आपण ओला टॅक्सी केलेली आहे. आपल्याबरोबर आहे मिस्टर सुहास. तर हेच आपल्याला BKC पर्यंत कोस्टल रोडनी आपल्याला घेऊन जाणार आहे. तर आता आपण जर्नी स्टार्ट करूया, चला. आपण आता मरीन लाईन्सवरून निघालेलो आहे आणि एक तुम्हाला मी सांगतो की हा जो कोस्टल रोड फेज 2 आहे मरीन लाईन्स टू बांद्रा, हा दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी चालू केलेला आहे. आणि ह्याची जी वेळ आहे ना ही सकाळी 7 ते 11 वाजेपर्यंत आहे.
तर आता आपल्या समोरच आहे कोस्टल रोड फेज 2चा एंट्रन्स. तर आता आपण आतमध्ये एंट्री करणार आहे आणि आपण याचा पहिला ब्लॉग पण बनवलेला आहे मरीन लाईन्स टू वर्लीपर्यंत, तो पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात येईल. आणि आता आपण टनलच्या आतमध्ये आलेलो आहे. स्पीड लिमिट इथे 60 आहे, 3 रोज आहे तिकडे, 3 लाईनमधनंच तुम्हाला चालायचं आहे. वाहतुकीचे नियम तुम्ही फॉलो करा. आणि हा जो कोस्टल रोड आहे ना, हा बिना सिग्नल आहे, याला एक पण सिग्नल नाही, तुम्ही बिना सिग्नलचा तुम्ही जाऊ शकतात.
टनलच्या बाहेर आता आपण आलेलो आहे. जवळजवळ 2 ते अडीच मिनिटात, 2 मिनिटात मला वाटतं हा टनल होता. आणि एवढी ट्रॅफिक पण नाही इथे, एकदम इझिली स्मूथ ड्राईव्ह होत आहे. आणि हा जो आपल्याला लेफ्ट साईडला दिसतोय हा भुलाभाई देसाई रोड, त्या साईडला जातो. आपल्याला सरळ जायचं आहे. आणि आपण सफर चालू केली होती 4 वाजून 7 मिनिटांनी आणि आपल्याला बघायचं आहे की किती वेळ लागतो ह्याला. सुंदर असा रोड आपल्याला इथे बघायला भेटणार आहे. ट्रॅफिकचे रूल फॉलो करा. स्पीड लिमिट तुम्ही 60 आहे इथे. समोरच आपल्याला सुंदर असा नजारा बघायला भेटतोय मोठमोठ्या बिल्डिंगचा. असं वाटतं आपण कुठेतरी बाहेरच्या देशामध्ये आलेलो आहे आणि एक नंबर असा रोड हा बांधण्यात आलेला आहे इथे. इकडे बघणार एवढा मस्त सुंदर नजारा आहे आपल्याला सी फेसचा. बाजूलाच हाजी अली आहे आणि गाड्या एकदम मस्त रफली चालतात इथे. आपण मरीन लाईन्स वरून चालू केलेली होती आपली सफर आणि ऑलमोस्ट आपण वरळीला लवकर एवढा पोहोचलो पण, नाही तर आपण नॉर्मल रस्त्याने येणार ना, जेव्हा हे जेव्हा कोस्टल रोड नव्हता तेव्हा आपल्याला खूप वेळ लागायचा आणि ट्रॅफिक पण खूप जास्त भेटायचं आणि त्यामुळे वेळ लागायचा. आणि आता ट्रॅफिक पण नाही आणि खूप स्मूथली असा आपला सफर चालू आहे इथे.
आणि खूप मजा येते. म्हणजे मुंबईमध्ये असा रोड बघणं खूप मुश्किलच आहे, पण आपल्या राज्य सरकारने ते आपल्याला पॉसिबल केलेलं आहे. आणि आपण चाललोय ना इकडनं, हे बघा किती मस्त नजारा आपल्याला इकडनं बघायला भेटतो, एक नंबर. आणि खूप मजा येते या रोडवरून जायला. पूर्ण हा जो आहे ना समुद्राच्या बाजूने हा रोड आहे. एकदा तरी या ना या रोडनी या, ऍटलिस्ट फिरायला तरी या. असं वाटतं कुठेतरी आपण बाहेर गावी आलेलो आहे. ना ट्रॅफिक, ना सिग्नल, ना काही नाही, फक्त एक मस्त रस्ता आणि सुंदर व्ह्यू. मी तुम्हाला रस्ता पण दाखवतोय आणि सुंदर व्ह्यू पण दाखवतोय त्याबरोबर. हे बघा किती सुंदर असा व्ह्यू दाखवला. एक पण सिग्नल या रोडवर 14,000 करोड लागत पासून हा बनलेला रोड आहे आणि ह्याला बनायला लागलेला आहे 4 ते 5 वर्ष. आणि आपल्याला आता समोरच दिसणार आहे तो पूल आहे ना, वर्ली सी लिंकला जॉईन करतो आणि आपण आता तिकडेच जाणार आहे. आणि आपल्या समोरच आहे वर्ली सी लिंक, त्यावरनं पण आपण जाणार आहे. आणि खूप एक्साइटमेंट आहे, खूप मस्त वाटतं एकदम. हा आहे ना, खरंच मी तुम्हाला सांगतो आयुष्यभर हा दुबईचा रस्ता मला वाटतो इथे, मुंबईतला वाटत नाही. म्हणजे आता आपल्या मुंबईमध्ये एवढी इम्प्रुव्हमेंट झालेली आहे ना. हे बघा आणि आता आपण जाणार आहे वरती सी लिंकवर. एक पण सिग्नल नाही आणि एवढा लवकर आपण हा डिस्टन्स पार केलेला आहे ना. आणि आता इकडं छत्रपती शिवाजी टर्मिनस विमानतळावर जायला आपल्याला एकदम इझी आहे. पहिले 40 ते 45 50 मिनिटं लागायचे, पण आता 15 मिनिटात आपल्याला विमानतळ. वरली सी लिंकवर आपण मस्त एक नंबर नजारा इथे आहे आणि खूप मस्त अशी सफर इथे चालू आहे आपली.
Marine Lines to BKC Bandra आपण पोहोचलेलो आहे फक्त 10 मिनिटात. टाइम लावून इकडे आलो होतो मी आणि 4:07ला काहीतरी चालू केलं होतं आणि आता झालेलं आहे 4:17. एकदम परफेक्ट टाइम, परफेक्ट, बिना सिग्नल, बिना ट्रॅफिक आणि बिना पोल्युशन आपण इकडे हा सफर केलेला आहे. तर आता आपण BKCला पोहोचलोय, बांद्राला पोहोचलेलो आहे इथे. आणि आता आपण व्हिडिओ इथेच एंड करतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तुम्ही पण एकदा या इथे शेअर करा, सफर घ्या या कोस्टल रोडची. खूप छान असा मजा येते, व्ह्यूज बघायला भेटतात इकडे खूप छान छान. आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत गुड बाय.